मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बीड येथील श्री क्षेत्र नारायणगड येथे दसरा मेळाव्याचं आयोजन 12 सप्टेंबर रोजी करण्यात आलंय. या मेळाव्याला तालुक्यातील जास्तीत जास्त समाज बांधव उपस्थित राहण्यासाठी गावागावात जाऊन जनजागृती करणार असल्याचा एकमुखी निर्णय मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत करण्यात आलाय.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला फुलंब्री येथील सकल मराठा समाज बांधवांची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीसाठी मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बीडमधील श्री क्षेत्र नारायणगड येथे दसरा मेळाव्याचं आयोजन 12 सप्टेंबरला करण्यात आलंय. या मेळाव्यासाठी फुलंब्री तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आलंय. फुलंब्री तालुक्यातील प्रत्येक गावागावात जाऊन सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने जनजागृती केली जाणार आहे. तसेच या जनजागृतीच्या माध्यमातून मराठा समाज बांधवांना एकत्र करण्याचा प्रयत्न क्रांती मोर्चाच्या वतीने केला जाणार आहे. त्यामुळे फुलंब्री तालुक्यातील मराठा, मुस्लिम आणि धनगर समाज बांधवांनी बीड येथील नारायणगड येथे होणाऱ्या दसऱ्या मेळाव्याला उपस्थित राहावे असे आवाहन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आले. यावेळी नंदू मोटे, किशोर बलांडे, सोमनाथ करपे, योगेश पाथरीकर, संतोष तांदळे, दत्तू करपे, योगेश शिरसाट, जगन्नाथ दाढे, श्रीराम म्हस्के, शिवाजी खरात, अजित भोपळे, निलेश बलांडे, गजानन इधाटे, बापूराव म्हस्के, विठ्ठलराव कोलते, कृष्णा गाडेकर, ऋतिक डिडोरे, संतोष जाधव, ओमकार साळुंके लहाने यांच्यासह आदींची उपस्थिती होती.